नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 3 मिनिट सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत कलम 33 फंडामेंटल राईट पार्ट 3मध्ये आपल्याला दिलेले आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की हे मूलभूत हक्क जे आहेत तर ते अमर्याद नाही आहेत, त्यावरती काही बंधनं लादलेले आहेत. आणि त्यातही कलम 33 नुसार जर आपण बघितलं तर तुम्ही जर आर्म फोर्सेसमध्ये असणार आहे, जसं की या ठिकाणी आर्मी, नेव्ही, एअरफोर्स किंवा निमलष्करी दल जसं की CAPF, CRPF असेल, BSF असेल, ITBP असेल वगैरे सारखे निमलष्करी दल. त्यानंतर पोलीस दल, गुप्तचर संस्था जे असणार आहेत जसे की रॉ असेल किंवा आपली IB असेल, तर इत्यादी सारख्या संस्थांमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर तुमच्या मूलभूत हक्कांवरती या ठिकाणी ॲटोमॅटिक गदा येत असतात. तुम्ही फंडामेंटल राईटचं व्हायोलेशन झालं या कारणावरून सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकत नाही, या जॉबची ती रिक्वायरमेंट असते. त्यामुळे या ठिकाणी तुमचे जे अधिकार असणार आहेत तर ते प्रतिबंधित करण्याचा अधिकार जो आहे तर तो कोणाला असणार आहे, संसदेला असणार. हा पॉईंट या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा आहे. मग अजून यामध्ये काय गोष्टी दिलेल्या आहेत की त्यांचे योग्य कार्य सुनिश्चित करणे आणि त्यांच्यामध्ये शिस्त राखणे हा या तरतुदींचा मुख्य उद्देश आहे, जे की या आर्म फोर्सेसमध्ये असतात. बरोबर आहे. म्हणजे ते स्वतःच्या संस्था संघटना स्थापन करू शकत नाही, ते बिझनेस करू शकणार नाही आहेत किंवा फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनवरती काही मर्यादा येतील. तर या ठिकाणी मित्रांनो हे पहिलं कारण त्या ठिकाणी दिलेलं आहे. दुसरं या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा समजून घेण्याचा असा आहे की जर हे निर्बंध टाकायचे असतील तर अशा प्रकारचा अधिकार कोणाला दिलेला आहे तर तो फक्त आणि फक्त संसदेला दिलेला आहे. हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा आहे, परीक्षेवरती या ठिकाणी प्रश्न विचारला जातो. राज्य विधिमंडळाला तशा प्रकारचे अधिकार दिलेले नाही आहेत, कारण भारतीय राज्यघटनेमध्ये बदल करण्याचा अधिकार कलम 368 नुसार हा संसदेला प्राप्त होतो, ना की राज्यांच्या त्या विधिमंडळांना. संसदेने बनवलेल्या कायद्याला कोणत्याही मूलभूत अधिकाराच्या उल्लंघनासाठी कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येणार नाही. म्हणजे कलम 33च्या संदर्भामध्ये किंवा या संदर्भामध्ये काही निर्बंध जर टाकले तर त्यावरती न्यायालयामध्ये आव्हान देता येणार नाही. म्हणजे थोडक्यात ज्युडिशियल रिव्ह्यू या ठिकाणी रिस्ट्रिक्ट केलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा पॉईंट या ठिकाणी असा आहे की अभिव्यक्तीचा अर्थ म्हणजे freedom of speech and expression अभिव्यक्ती सशस्त्र दलातील सदस्य आहेत. आता यामध्ये भरपूर सदस्य असतात, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की इन्फंट्री असते, आर्टिलरी असते आणि सर्व्हिसेससुद्धा असतात. आता सर्व्हिसेसमध्ये कोणतं असतात की इन्फंट्री आणि आर्टिलरीला ज्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातात, ज्यामध्ये न्हावी, सुतारकाम, मेकॅनिक, स्वयंपाक असणार किंवा चौकीदार, बूट बनवणारा, शिंपी इत्यादी सैन्यात काम करणारे कर्मचारी देखील या सशस्त्र दलामध्ये येणार आहेत. तर मित्रांनो हे आहे कलम 33, जे की सशस्त्र दलामध्ये जे काही व्यक्ती काम करत असतील, नागरिक काम करत असतील, कार्यरत असतील, त्यांच्या मूलभूत अधिकारांवरती गदा लागतात आणि या ठिकाणी हा अधिकार संसदेला दिलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.